नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
आगामी jilha parishad व panchayat samiti निवडणुकीसंदर्भात भारतीय जनता पक्षाचे माजी माळशिरस तालुका अध्यक्ष व सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष bajirav katkar यांच्याशी बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी संवाद साधला आहे. माळशिरस तालुक्यात सध्या राजकीय वातावरण एका वेगळ्याच वळणावर आले आहे. jilha parishad व panchayat samiti निवडणुकीत भारतीय जनता पक्षाची काय भूमिका असणार आहे व पक्षाची ध्येयधोरणे काय आहेत हे जाणून घेतले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
नमस्ते. आज आपल्यासोबत माळशिरस तालुका भारतीय जनता पक्षाचे माजी तालुका अध्यक्ष आणि आता सध्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष आहेत bajirav katkar. खऱ्या अर्थानं माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये खऱ्या अर्थानं एक भाजपला मराठा चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे असे bajirav katkar आहेत. आपण त्यांच्याकडूनच आता सध्या jilha parishad आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्या ह्याच्यावर नेमकं आता ह्या पक्षाची काय भूमिका आहे, सध्या कसं राजकीय वातावरण आहे, ह्याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते, तुमचं बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
मला सांगा, आता जिल्हा परिषदचं आरक्षण पडलेलं आहे आणि आता नंतर हे jilha parishad पंचायत समितीच्या गण आणि गट रचना सुद्धा झालेली आहे, तर त्याचं सुद्धा आरक्षण आता पडेल. मग तुम्ही आता हे नेमकं भाजपचं एक चांगला जबाबदार पदाधिकारी म्हणून एक काय सांगताय तुम्ही खरं?
मुळात भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांच्या जीवावरती, संघटनेवरती काम करणारी पार्टी आहे. कारण आज जगामध्ये भारतीय जनता पार्टी नंबर एकला पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये अशी कोणाची घराणेशाही किंवा पार्टीचा मालक असं समजलं जात नाही. पार्टी सर्वसामान्यांच्या कार्यकर्त्यांच्या बळावर पार्टी उभा राहिलेली आहे, म्हणून पार्टी टिकून आहे. कोण आलं कोण गेलं तरी पार्टीला काही फरक पडत नाही, कारण पार्टीचं तसं जाळं ग्राउंड रूट ग्रासरूट लेवलपर्यंत विणलेलं आहे. या माळशिरस तालुक्यामध्ये सांगायचं म्हटलं तर दोन हजार एकोणीस नंतर ज्यावेळेला रामभाऊ सातपुते या ठिकाणी माळशिरसमध्ये निवडून आले, परंतु त्याच्या आधी मी सांगतो तुम्हाला की जी काल काय जी टीका टिप्पणी झाली रामभाऊ सातपुतेवरती की मी त्यांना माळशिरसमध्ये आणलं आणि मी फिरवलं आणि एका रात्रीत आमदार केलं, हे साफ चुकीचं आहे. कारण रामभाऊ सातपुते हे भारतीय जनता पार्टीचे स्वयंसेवक कार्यकर्ते आहेत. भारतीय जनता पार्टी असं कोणालाही एका दिवसात आमदार करत नाही. त्याच्यासाठी काम करावं लागते, झिजावं लागते, पार्टीचा विश्वास बसावा लागतो. पार्टीचा विश्वास राम सातपुतेवरती होता म्हणून पार्टीनं माळशिरस तालुक्यामध्ये रामभाऊ सातपुतेंना या ठिकाणी पाठवलं. आणि मग रामभाऊ सातपुतेंना निवडून आणायचं हे ज्या ठिकाणी माळशिरस तालुक्यामधील प्रस्तावित लोकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यांनी ती शब्द दिला होता की बा की तुम्ही कोणी उमेदवार द्या, आम्ही निवडून आणतो. कारण रामभाऊ सातपुते हा पूर्वीपासून एकनिष्ठ भाजपशी राहणारी व्यक्ती होती, म्हणून त्यांना या ठिकाणी पाठवलं आणि म्हणून पार्टीने निवडून दिलं या ठिकाणी. मग रामभाऊ सातपुते ज्या वेळेला दोन हजार एकोणीस नंतर निवडून आले आणि त्यांनी जे पाच वर्षामध्ये जो कामाचा झपाटा लावला त्या कामाच्या जोरावरतीच रामभाऊनी या ठिकाणी निवडणूक लढवली. या ठिकाणी रामभाऊनं दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जवळजवळ कोट्यवधी रुपयाचा निधी माळशिरस तालुक्यामध्ये आणला. माळशिरस तालुक्यातील एक असं सिंगल गाव नाही सांगायला की त्या गावाला कोट्या एक कोटीच्या आतमध्ये निधी नाही. असे कित्येक गाव आहेत जे प्रत्येक गावाला कमीत कमी एक कोटी रुपये, जास्तीत जास्त पाच दहा कोटी रुपये असा निधी दिला आहे की त्या गावाला कधी ग्रामपंचायतीला माहीत नव्हतं की आपल्याला कोट्यवधी रुपये निधी मिळतो म्हणून. त्यांना फक्त माहीत आहे की चौदा वित्त आयोग, पंधरा वित्त आयोग एवढंच माहीत होतं. परंतु रामभाऊच्या माध्यमातून या माळशिरस तालुक्यामध्ये प्रत्येक गावाला कोट्यवधी रुपयाचा निधी मिळाला. मग तिथं नगरपंचायत असू द्या, नातेपुते असू द्या किंवा माळशिरस नगरपंचायत असू द्या, अकलूज असू द्या किंवा श्रीपूर माळुंग असू द्या, इथं या ठिकाणी कुठे दुजाभाव केला नाही, प्रचंड प्रमाणात निधी आला. म्हणून रामभाऊला कामाचा माणूस म्हटलं जातं. माळशिरस तालुक्याला कधी आमदारांनी या ठिकाणी आमसभा किंवा तुमचे जनता दरबार हा माळशिरस तालुक्याला कधी माहीत नव्हता. रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातूनच माळशिरस तालुक्यातील गोरगरीब सर्वसामान्य जनतेला की या ठिकाणी जनता दरबार असतो आणि त्या जनता दरबारामध्ये प्रश्न सोडवले जातात असं समजलं. त्यावेळेला रामभाऊ सातपुतेनं त्या जनता दरबारमध्ये येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला कधीही तुमची जात कुठली आहे, तुमचा पक्ष कुठला आहे किंवा तुम्ही मला मतदान केलंय का नाही हे कधीही विचारलं जात गेलं नव्हतं. त्या ठिकाणी येणाऱ्या सर्वसामान्य लोकांचं जे काही काम असेल ते काम करणं, त्या ठिकाणी कुठल्या अधिकाऱ्याला फोन लावा असेल तर फोन लावणं, त्या ठिकाणी एक घाव कामाचे एक घाव दोन तुकडं करणं, अशी रामभाऊची पद्धत आहे. त्याच्यामुळं रामभाऊनं भारतीय जनता पार्टी ही तळागाळापर्यंत bhajap म्हणून त्या ठिकाणी कमळ हे चिन्ह पोहोचवलं. कारण उगाच अशी श्रीराम बंगल्यावरती गर्दी होत नाही. त्या ठिकाणी रामभाऊकडून काम होतंय अशी सर्वसामान्यांची एक समज झाली आहे आणि ते त्या ठिकाणी रामभाऊ सातपुते खरे उतरलेले आहे. या ठिकाणी मला सांगायचं की तुम्ही किती वैयक्तिक टिप्पणी करा, रामभाऊंना काही फरक पडणार नाही, कारण तो हिरा आहे. किती चिखल फेका ते धुतल्यानंतर हिराच राहणार आहे. त्याच्यामुळे माळशिरस तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरीब दलित जनता जी आहे या ठिकाणी उपेक्षित जनता आहे, ज्यांना या ठिकाणी पूर्वी कोणाला भेटायचं म्हटलं तर गावातल्या पोटऱ्यांना पुढे घेऊन जावं लागत होतं, मग त्यांना भेटायचं म्हटलं तर दोन दोन तीन तीन दिवस भेटायला वेळ मिळत नव्हता. या ठिकाणी रामभाऊ चोवीस तास अवेलेबल आहेत. तुम्ही सर्वसामान्य तालुक्यातल्या कुठल्याही मुलानं, लहान मुलांना फोन करू द्या रामभाऊला, रामभाऊ त्याचा रिप्लाय लगेच इमिजिएटली उचलतात किंवा फोन तरी उचलतात, फोन करून सांगतात. मग त्या ठिकाणी पोलिसांनी गाडी अडवलेली असू द्या, तहसील ऑफिसमधलं काम असू द्या, पंचायत समितीतलं काम असू द्या, किंवा किरकोळ साध्यातलं साधं काम असू द्या, त्या ठिकाणी रामभाऊ कधी म्हणत नाहीत की हे आमदाराचं काम नाही किंवा माझं काम नाही. त्या ठिकाणी वास्तविकपणे त्याची चौकशी करणार, त्याचा जे काय प्रॉब्लेम असेल त्याचा सॉल्व्ह करणार, अशा ठिकाणी रामभाऊचं काम आहे. त्याचबरोबर रामभाऊनं जे तालुक्यामध्ये फार मोठं काम केलं आहे ते आरोग्याच्या बाबतीमध्ये म्हणावं लागेल. कारण माळशिरस तालुकाच नाही तर आजूबाजूच्या तालुक्यातल्या लोकांना सुद्धा ह्यावं वाटतोय की माळशिरस तालुक्यातला सारखा आमदार आमच्या तालुक्यातला आमदार असावा. कारण या ठिकाणी रामभाऊनी जवळजवळ तालुक्यामध्ये एकोणीसशे ते दोन हजार सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांचे ऑपरेशन केलं आणि त्या ऑपरेशनची एका ऑपरेशनची किंमत जर म्हटलं तर कमीत कमी आठ दहा लाख रुपये असतील. सर्वसामान्यांना परवडणारे तीन लोक या किमती नाहीत. कारण एखाद्या हॉस्पिटलला जर जायचं म्हटलं तर पहिल्यांदा किस्सा बघितला जातोय, खिशात आपले पैसे आहेत का नाहीत. त्या ठिकाणी जर पैसेच नसतील तर तुमच्या उपचार करायला डॉक्टर कोण तयार होत नाही. आणि जर समजा रामभाऊ सातपुते नसतेच तर तुम्ही मला सांगा की हे तालुक्यामध्ये ती एकोणीसशे ते दोन हजार ऑपरेशन झाल्यात आठ दहा लाखाची, आणि ती पण व्ही आय पी हॉस्पिटल जे पुन्हा बॉम्बेतले हॉस्पिटल असेल त्या ठिकाणी मोफत ऑपरेशन करून दिले आहेत. माझ्याच गावातले साधारण ज्वलंत उदाहरण एक दोन आहेत, एक दहा लाखाचं आणि एक आठ लाखाचं ऑपरेशन केलेलं आहे. त्याच्यामुळं तालुक्यातल्या लोकांनी रामभाऊ सातपुतेंना अक्षरशः डोक्यावर घेतले. रामभाऊ सातपुतेंना खरोखर तुम्ही सांगतो की गरिबाचा मसिहा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण तिथं त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला काय पाहिजे आज तालुक्यामध्ये, आपलं काम झालं पाहिजे. बाकीचं तुमचे पुढारी तुम्ही काय करताय देणं घेणं नाही त्याच्याशी. माझं काम होतंय ना, मला अवेलेबल कोण आहे लगी, राम सातपुते अवेलेबल आहे, म्हणून जनतेनं त्यांना डोक्यावर घेतले. आणि यामुळं तालुक्यामध्ये तुम्ही किती टीका टिप्पणी करा रामभाऊवरती, काही फरक पडणार नाही. आणि मुळात भारतीय जनता पार्टी हीच रामभाऊ चालवतात, कारण या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पूर्ण आहेत ते सर्व रामभाऊच्या पाठीमागे आहेत. त्याच्यामुळं मी मुळात स्वाभिमानी आहे का मी कोण आहे सांगायला लागत नाही हो. ज्यांना सांगायची गरज पडते ना त्यावेळेस त्यांनी आपली स्वतःची तपासून म्हणजे स्वतःची आपली लोकप्रियता किंवा आपल्या पाठीमागं काय जे जनसंपर्क किंवा काय लोक लोक आहेत का नाहीत हे ते तपासून बघावं. हो,
आता मला सांगा की माळशिरस तालुक्यामध्ये पहिल्यांदाच भाजपनं सदस्यता अभियान राबवलेलं होतं, मग त्याचा jilha parishad पंचायत समितीला फायदा होईल?
शंभर टक्के. कारण काय माहिती आहे का की रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये जवळजवळ बासष्ट हजारांची नोंदणी झाली आहे या ठिकाणी शंभर टक्के. कारण सदस्य नोंदणी करत असताना तळागाळापर्यंत गेलेलो आहे आम्ही, आणि तळागाळात जात असताना जो आपला भारतीय जनता पार्टीचाच आहे अशीच नोंदणी केलेली आहे आपण. असे कोणाची आयरेगायऱ्यांची किंवा कोणाची कारखान्यातली कोणाची नोंदणी अशी केलेली नाही आपण. जो भारतीय जनता पार्टीचा खरोखर कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, अशांचीच आपण त्या ठिकाणी नोंदणी केलेली आहे. त्याच्यामुळं jilha parishad पंचायत समिती ही शंभर टक्के भारतीय जनता पार्टी महायुतीच्या माध्यमातून लढवली जाईल. आणि शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचं जर तुम्ही मला विचारलं तर भारतीय जनता पार्टी ही राम सातपुतेच्या पाठीमागं ठामपणे उभं राहणार आहे. कारण या पाठीमागच्या एकोणीस ते चोवीसच्या कालावधीमध्ये माढा लोकसभेचे माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांनी माळशिरस तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात निधी दिला आहे. फक्त एकच झालं की खासदार साहेबांकडून की त्याची जाहिरात झाली नाही. या ठिकाणी प्रचंड कोट्यवधी रुपयाचा निधी आला आहे माळशिरस तालुक्याला.
परंतु त्याची जाहिरात झाली नसल्यामुळे कोणाला वाटलं नाही की बाबा खासदार साहेबांनी हे काम केले. परंतु मी सांगतो की खासदार साहेबांनी जे फलटण लो पंढरपूर रेल्वेचा विषय असेल या ठिकाणी ही केवळ आणि केवळ खासदार साहेबांच्या माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या नेतृत्वाखालीच त्या ठिकाणी आत्ता पैसे आलेले आहेत. कारण केंद्राचा पन्नास टक्के आणि राज्याचा पन्नास टक्के जो वाटा आहे आणि राज्यात बी भारतीय जनता पार्टीचं सरकार युतीचं सरकार असल्यामुळं आणि केंद्रात भारतीय जनता पार्टी सरकार असल्यामुळं शंभर टक्के त्याचा पाठपुरावा खासदार साहेबांनी आजही चालू आहे त्यांचा. कारण आता आपण बघतोय तालुक्यामध्ये की त्याचं साहित्य येऊन पडायला लागलेलं आहे. त्याच्यामुळं शंभर टक्के भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच फलटण पंढरपूर रेल्वेही होणार आहे. आणि राहिला विषय कुठला की नीरा देवघरचा विषय. तुम्हाला माहीत असेल नीरा देवघरला ज्या वेळेला खासदार साहेब निवडून आले आणि त्याच्यानंतर त्याच्या आधी धरण बांधलं कधी आणि त्याचं पाणी कुठं पासष्ट मैलापर्यंत येऊन थांबलं होतं खंडाळा तालुक्यामध्ये वाघोशीपर्यंतच, तिथनं पुढं काय कित्येक वर्षापासून पाणी आलं नव्हतं. परंतु माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पाठपुराव्यामुळं आज जवळजवळ नऊशे चौ चौतीस कोटीचं टेंडर निघाले, काम चालू झाले आहे आणि ते काम साधारण वाघोशीपासून आपल्या कोथळ्यापर्यंत काम येते शंभर टक्के. कारण खासदार साहेबांचा पाठपुरावा मी स्वतः पाहिलेला आहे. कारण त्या ठिकाणी जे बावीस गावं माळशिरस तालुक्यातील वंचित आहेत ते पाणी फक्त खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरच देऊ शकतात. कारण त्याचा पाठपुरावा, त्याचं जे काय खाचाखोडी द्या त्या फक्त खासदार साहेबांनाच माहिती द्या. इकडे काय तुम्ही उपोषण करा, आंदोलन करा, काय करा, काय फरक पडणार नाही. कारण असं करून केंद्रातून निधी मिळत नाही, त्याचा पाठपुरावा लागतोय, त्या ठिकाणी विश्वासार्हता पण लागते. या उगाच कोणीतरी आलं आणि कोणीतरी सांगतंय बाबा की आम्ही आणू आम्ही करू, असं होत नसतंय या ठिकाणी.
आता मला सांगा, लोकसभेला वेगळी म्हणजे तालुक्यामध्ये सिच्युएशन होती, पुन्हा विधानसभेला बी थोडीशी वेगळी सिच्युएशन झाली. मग आता असं असताना सध्या तुम्ही सांगताय सदस्य नोंदणी एवढी झालेली आहे, आमदारांचं खरं काम आहे, दोन गट एकत्र येऊन सुद्धा एक लाख आठ हजाराचं मतदान पडलेलं आहे. मग आता जी बैठका सुरू आहेत त्या संगममध्ये तर आमदार साहेबांवर मोठ्या प्रमाणात आरोप केलं आणि ते आरोप करणारे तुमच्या भाजपचेच आहेत, मग याविषयी काय मत आहे खरं?
तुम्हाला एक सांगतो, जे आरोप करतायत लोक ती लोकसभेच्या वेळेला कुठं होती, विधानसभेच्या वेळेला कुठं होती, लोकसभेच्या वेळेला ह्यांनी काय केलंय, विधानसभेच्या वेळेला ह्यांनी काय केलंय, सगळं माहिती आहे सगळ्या जनतेला. दिवसा काय करायची, रात्री काय करायची, रात्रीचा खेळ कसा चालायचा, हे सगळं पूर्ण माहिती आहे. त्यांना भीती आहे आता. कारण लोकसभेच्या वेळेला माननीय पालकमंत्री महोदयांकडे माळशिरस तालुक्याचं नियोजन होतं आणि त्यावेळेला त्यांनी सगळं डोळ्यानं पाहिलेलं आहे माळशिरस तालुक्याचं चित्र काय आहे ते. आणि त्यांना आता भीती आहे की सगळे भांडं फुटणार आहे, सगळं उघड होणार आहे, त्याच्यामुळेच हे धडपड चालू आहे. आणि दुसरी गोष्ट, लोकसभेचा रिपोर्ट असेल किंवा विधानसभेचा रिपोर्ट असेल, हा सगळा पक्षाकडे गेलेला आहे. त्याच्यामुळे पक्षानं यांना इग्नोर केलं गेलं झालं आहे. आणि राम सातपुतेच्या नावानं खडं फोडायचं कारण काय, तर यांची सगळ्यांची दुकानदारी बंद होणार आहे. दुकानदारी बंद झाल्यास जमा आहे, कारण लोक जात नाहीत त्यांच्याकडं. रामभाऊकडे गेले की काम होतं, या इकडे गेले की काम होत नाही. मग बाहेरचा आणि आतला, मला काय म्हणायचं की तुम्ही बाहेरचा जी बाहेरचा बाहेरचा सांगताय का नाही, लोकांना काय घेणं नाही बाहेरचा आणि आतला काय ते. लोकांना फक्त त्यांच्या समस्या सुटल्या पाहिजेत. समस्या सोडवणार जर माणूस असेल तर ती लोकांना बाकीचं काही घेणं घेणं नाही. लोकांचं म्हणणं आहे की आमच्या समस्या सुटत्यात, त्याच्यामुळे आम्ही रामभाऊच्या पाठीमागं आहे. आणि तुम्हाला मी छाती ठोकपणे सांगतो, माळशिरस तालुक्यातला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा रामभाऊच्या पाठीमागं भक्कमपणे उभा आहे. कारण या ठिकाणी रामभाऊनं गेल्या पाच वर्षामध्ये जी कामं केल्यात, विकासाची कामं असतील किंवा आरोग्य विभागाची कामं असतील किंवा एम एस सी बीची असतील, शेतकऱ्याला अडचण काय असते हो, शेतकऱ्याला डी पीचा विषय महत्त्वाचा असतो. लाईट गेली, डी पी जळली तर डी पीचा विषय असतो. जर एका फोनवरती जर डी पी तुमचा बसत असेल इमिजिएटली, बाकी शेतकऱ्याला काय घेणं नाही तुमचं राजकारण, ती बघत नाही शेतकरी खेडेगावातला. तुम्हाला जे उपलब्ध असणारा जर समजा नेता जर तुम्हाला तातडीने मदत पुरवत असेल तर अशाच ठिकाणी अशीच लोक या ठिकाणी त्याच्या पाठीमागे उभा राहणार आहेत. त्याच्यामुळे कुणी कोणाच्या भ्रमात राहू नये की मी भाजपचा स्वाभिमानी कार्यकर्ता आहे, स्वाभिमानी माझी पाहिजे, काही नाही, सगळं त्यांचा भ्रम आहे. त्यांनी ते आत्मपरीक्षण करावं, कारण माळशिरस तालुक्यातील जनता सुज्ञ आहे. आणि जे माळशिरस तालुक्यात जे विधानसभेला रामभाऊला जी एक लाख आठ हजार मतदान पडले ह्याबद्दल कोणी सांगू नये, कारण त्याला मी साक्षीदार आहे त्या ठिकाणी. प्रत्येक गोष्टीला मी घडामोडीला तिथे समोर आहे. रामभाऊनं जे पाच वर्षामध्ये काम केलं, विकासात्मक जी कामं केली, कोट्यवधी रुपयाचा निधी दिला, त्या कामाच्या जोरावरतीच रामभाऊला एक लाख आठ हजार पाचशे मतदान पडले. त्याच्यामुळे त्याचं दुसऱ्यांना कोणी क्रेडिट घेऊ नये या ठिकाणी, असं माझं मत आहे.
आता मला सांगा, रामभाऊला या तालुक्यात आणलं ही चूक झाली असं म्हणते ते, मग ह्या विधानावर काय तुम्ही म्हणता?
आता त्यांची दुकानदारी बंद पडली म्हणून त्यांना चूक वाटते, पण आमचं मत आहे की रामभाऊ सातपुते माळशिरस तालुक्यात आल्यामुळं सर्वसामान्य जनतेला एक आपला हक्काचा माणूस भेटला त्या ठिकाणी. कारण तुम्ही सर्वसामान्य कसलीही अडचण घेऊन जावा, रामभाऊ त्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहतात आणि भक्कमपणे त्याचा पाठपुरावा करून त्या माणसाला न्याय द्यायचा प्रयत्न करतात. परंतु इथं कसं झालंय की आता दुकानदारी जर बंद पडत असेल आपली, तर आपल्याला तो माणूसच नको. मग असे वल्गना करायचे की तो बाहेरचा माणूस आहे, तो इथला नाही, तो कधी पण सोडून जाईल. आता तर अशा वावड्या उठतात की तो रामभाऊ सातपुते थांबणारच नाही, बाहेर जाणार. म्हणजे स्वतः मुळातच आपणच काहीतरी वल्गना करायच्या. रामभाऊ सातपुते कुठं जाणार नाहीत, काही होणार नाही. रामभाऊ सातपुते माळशिरस तालुक्यातच असणार आहेत आणि सर्वसामान्य जनतेचा पाठिंबा, भक्कम पाठिंबा असल्यामुळं ह्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्याच्यामुळे ह्यांना दिवसात चांदणे दिसायला लागले हो की आपली दुकानदारी मोडीत निघणार आहे. मग तुम्हाला एवढंच रामभाऊ सातपुते तुम्ही म्हणत होता की एका दिवसात मी फिरवलं आणलं, मग तुम्ही दोन हजार चोवीसला भूषण कांबळेंना कशासाठी फिरवत होता? तुम्हाला जर एवढं वाटत होतं की आपलं भारतीय जनता पार्टी एवढं ऐकते माझं की प्रदेशमध्ये किंवा की आपण सांगितलं तो उमेदवार देईल, मग तुम्ही दोन हजार चोवीसला काय केलं नाही?
कशासाठी लोकांना फसवता? कशासाठी लोकांना तुम्ही काहीतरी गुमराह करता? तुम्हाला पार्टीनं थोडक्यात इग्नोर केलेलं आहे आणि पार्टी ही आम्हालाही पटते की बाबा की पार्टीनं रामभाऊ सातपुतेंनाच या ठिकाणी उभा केलेला आहे आणि रामभाऊ सातपुतेंच्या पाठीमागं भक्कमपणे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत, पालकमंत्री जयकुमार गोरे आहेत. त्याच्यामुळे बाकीच्यांनी कोणी कितीही काही बोलू द्या, रामभाऊ सातपुते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी तन मन धनानं सगळं काम करतायत. आणि तुम्हाला आता अजून election लागायचे, election ची ही असली काय काहीतरी चित्र तयार करायचं कशासाठी? आर्थिक तडजोड. ह्याच्या पाठीमागे दुसरा उद्देश नाही. लोकसभेला बी तेच घडलं होतं, विधानसभेला बी तेच होतं आणि आता बी तेच चालू आहे. त्याच्यामुळं असं काही होणार नाही. महायुती म्हणूनच jilha parishad असेल, panchayat samiti असेल किंवा नगरपंचायत असेल, या ठिकाणी रामभाऊच्या नेतृत्वाखाली ज्या ठिकाणी लढल्या जातील एवढं शंभर टक्के मी तुम्हाला खात्रीनं सांगतो.
आता मला सांगा, तुम्ही पदाधिकारी भाजपचं नाही किंवा गावचे एक सरपंच म्हणून, एक माळशिरस तालुक्याचा एक नागरिक म्हणून, जे आत्ता आमदार साहेबांवर जी पातळी सोडून टीका होती, त्या टीकेच्या वेळेला तुमच्या मनामध्ये अंतर्मन काय म्हणतंय खरं?
वाईट वाटतं, कारण कामाचा माणूस असणारा, कारण काय होतं हे बाबा तुम्हाला सांगतो, काम करत राहिलं तर शंभर टक्के टीका होणारच आहे त्या. कारण अशा लोकांना काम करणारी माणसं आवडत नाहीत, ह्यांचे हुजरीगिरी करणारी माणसं लागतात. रामभाऊचा पिंड तसा नाही, रामभाऊचा पिंड काम करणारा माणूस आहे. त्याच्यामुळं दुःख होतं आणि अशा लोकांनी किमान आपली पातळी तरी सम म्हणजे बघावी बाबा की आपली उंची किती आहे, काय आहे, आपण बोलतोय किती, किंवा त्यांनी दाखवून द्यावं की बाबा की आम्ही ह्या पाच वर्षामध्ये हे हे कामं केलेत या, मग रामभाऊवरती बोलावं. रामभाऊनं जर करोड रुपयाचा निधी आणला असेल, तुम्हाला बी जिल्हा नियोजनचं सदस्य केलं होतं पक्षानं, तुम्ही काय केलं ते तरी दाखवा ना, सांगा. किंवा तुम्ही पाच वर्षामध्ये लोकांच्या समस्या सोडवल्या, तुम्ही आता ज्येष्ठ नेते, तुम्ही आता आमचे बी आदरणीय होता, पण तुम्ही जर अशा खालच्या पातळीवर जर बोलत असाल तर तुम्हाला लोक समर्थन करणार नाहीत. शंभर टक्के लोकांच्या मनातून तुम्ही उतरणार, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये असं कधी घडत नसते. प्रत्येकाला मान सन्मान दिला जातो, परंतु हे वैयक्तिक ज्यावेळेला चालू होते ना त्यावेळेला ह्यांचा स्वार्थ कुठेतरी दडलेला असतो. एवढंच मी याच ठिकाणी सांगेन.
आपण आता बऱ्यापैकी गोष्टींचा उहापोह केला. खऱ्या अर्थानं या माळशिरस तालुक्यामध्ये आमदार राम सातपुते यांना तत्कालीन असताना आपला माणूस, कामाचा माणूस, आरोग्य दूत का म्हणते ती, भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ता कसा असतो, पक्ष कसा निर्णय घेतो आणि सध्या जी त्यांच्यावर असणारी चिखलफेक आहे ते कशामुळं करते ती, हे तुम्ही अतिशय विस्तृत असं सांगितलं. निश्चितपणे तुम्ही एका गावचं आदर्श सरपंच म्हणून काम केलेलं आहे. सध्या भाजपमध्ये माळशिरस तालुक्याचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे आणि आता जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करताय. निश्चितपणे तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया भावना आहेत त्या त्या आम्ही समाज माध्यमापर्यंत पोचवू. तुम्ही आलात आणि आपल्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या दिल्या, त्याबद्दल baramati zatka यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते.